शहादा तालुक्यातील कुसुमवाडा ते फत्तेपूर या रस्त्याची सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दोन कोटी रुपये खर्च करून नवीन काम करण्यात येत आहे मात्र करण्यात येत असलेले काम निकृष्ट दर्जाचे असून करण्यात येणारा रस्ता शासनाने दिलेल्या निकषाप्रमाणे तयार केला जात नसून रस्ता तयार होऊनही जास्त काळ टिकणार नसल्याने शासनाकडून देण्यात आलेला दोन कोटी रुपयांचा निधी पाण्यात जाण्याची भीती आहे त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची गुणवत्ता तपासणी करावी त्याचप्रमाणे गुणवत्तेप्रमाणे रस्त्याचे काम करण्यात यावे या रस्त्यावरून परिसरातील बावन्न गावाच्या नागरिकांचा या रस्त्याचं काम गुणवत्तापूर्ण करण्यात यावं अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते जयस्वाल यांनी दिला आहे नागरिकांनी हो या रस्त्याच्या कामासंदर्भात संबंधित विभागाच्या अधिकारी आणि ठेकेदाराकडे वारंवार तक्रारी केल्या असून त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही करण्यात आलाय संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांचे लागेबांधे असून यातून संपूर्ण जिल्ह्यात अशा प्रकारे सर्व शासकीय निकष धाब्यावर बसून निकृष्ट कामे होत असल्याचाही दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे आता आपण रस्त्यावर उभं आहोत सदर रस्त्याचे काम सुरू आहे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे हे काम सुमारे दोन कोटी चौतीस लाख रुपयाचे आहे परंतु प्रत्यक्षाची कामाची क्वालिटी आणि दर्जा बघता अत्यंत निकृष्ट बोगस आणि दर्जाहीन काम सुरू आहे ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून का शासनाचा जो पैसा आलेला आहे तो योग्य रीतीने वापरून हे रस्त्याचं काम दर्जोन युक्त करावं चांगल्या दर्जाचं करावं पण ठेकेदार आणि अधिकारी ऐकायला तयार नाही खालून जे पद्धतीने चांगल्या पद्धतीचे काम केलं पाहिजे ते केलं जात नाहीये खालून बिलकुल डांबरचा उपयोग केला जात नाहीये सिमेंटचा उपयोग केला जात नाहीये अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं जात आहे त्याच्यामुळे वरी वर जरी चांगलं काम दिसत असेल पण खालून अत्यंत बोगस काम आहे हा रस्ता वर्षभरसुद्धा टिकू शकत नाही आणि शासनाचा जो पैसा आहे तो वायाच जाणार आहे आणि रस्त्याची अवस्था अगोदर सारखीच पुन्हा होणार आहे हे दुर्दैव आहे तरी आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो या रस्त्याचं चा काम चांगल्या पद्धतीने व्हावं चांगल्या क्वालिटीचं चा व्हावं नाहीतर या शासनाचा पैसा वाया जाणार आहे आणि या गावकऱ्यांना कमीत कमी या गावाच्या जवळ या गाव कुसुमाळ्या गावामध्ये पी एस सी आहे कमीत कमी बावन्न जोडलेली आहे आरोग्याच्या प्रश्न निर्माण होईल आणि या खड्ड्यांमुळे आगामी काळात जर दुर्घटना घडली याला शासन ठेकेदार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील हे लक्षात घ्यावं आणि या रस्त्याचं काम व्यवस्थित होत नसेल तर शासनाकडे आंदोलनाशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही दाबा सोबत शेअर करायला विसरू नका